नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्याला बोलायचं आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल. फडणवीस हे उपमुख्यमंत्री आहेत आणि महाशक्ती म्हणजे भाजपच्या महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे नेते आहेत. फडणवीस जे बोलतात, ज्या मुलाखती देतात त्यांना अर्थातच महत्त्व असतं. मीडियामध्ये फडणवीसांना मोठं कव्हरेज मिळतं. फडणवीसांबद्दल अनुकूल बातम्या येतात. फडणवीसांचा बाईट ताबडतोब दाखवला जातो. त्यांच्या खास मुलाखती घेतल्या जातात. त्यांच्या सभा पहिल्यापासून शेवटपर्यंत दाखवल्या जातात. असे फडणवीस सातत्याने बोलत असतात. शिवसेनेवरती म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करतात. उद्धव ठाकरे यांचं मानसिक संतुलन ढळलं आहे, त्यांना मानसोपचाराची गरज आहे, अशा प्रकारची जहरी टीकासुद्धा त्यांनी गेल्याच आठवड्यात केली होती. आणि त्याचवेळी एक महत्त्वाचं विधान त्यांनी केलं. ते असं म्हणाले की उद्धव ठाकरे आमच्यासाठी वंदनीय असलेल्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र होते, म्हणजे आहेत. आता वंदनीय बाळा म्हणजे बाळासाहेब ठाकरे भाजपला किती वंदनीय वाटतात हा प्रश्न आहे. याचं कारण असं आहे की बाळासाहेब जर वंदनीय असतील तर त्यांच्या मुलांना किंवा त्यांचा नातू त्यांच्याबद्दल तुमच्या मनात इतका द्वेष का? आपल्या मुलाला आणि <clears throat> नातवाला तुम्ही सांभाळा असं बाळासाहेबांनी आवाहन शिवसैनिकांना केलं होतं, सामान्य माणसांना केलं होतं. पण भाजप हा मित्रपक्ष होता शिवसेनेचा, तेव्हा एक प्रकारे हे भावनिक आवाहन भाजपलाही उद्देशून म्हणावं लागेल, कारण त्यांची पंचवीस वर्षांची मैत्री होती. पण उद्धव ठाकरे यांना कोंडीत पकडण्याचे उद्योग सातत्याने सुरू आहेत. आता बघा, देवेंद्रजी असं म्हणतात की काही गोष्टी लक्षात आला तरी आम्ही बोलायचो नाही, म्हणजे पूर्वी. खरे तर उद्धवजींना युतीची सत्ता आल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव पासूनच मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडू लागली होती. एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणूक निकालानंतर त्यांचं नाव पुढे येईना मुख्यमंत्रीपदासाठी म्हणून त्यांनी अपक्ष आमदारांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं. नारायण राणेंना पुन्हा मुख्यमंत्री होण्यापासून रोखण्याची सोय बघितली. तसं पाहिलं तर राजकीय महत्त्वाकांक्षा बाळगण्यात काही गैर नाही, पण त्यामागचा हेतू काय हे सार्वजनिक जीवनात महत्त्वाचे असते. उद्धव ठाकरेंना जनहितापेक्षा पद महत्त्वाचे वाटत असावे असे वाटते. देवेंद्रजी पुन्हा पुढे म्हणतात, आम्ही वैचारिक निष्ठांना सर्वाधिक महत्त्व देतो. ठाकरे काँग्रेस समवेत जातील असे कधीच वाटले नाही. बाळासाहेबांचे चिरंजीव असे कसे वागू शकतात यावर आमचा विश्वास होता. आमची चूक झाली. आमच्यात हिंदुत्वाचे बंध होते, त्या भावनांचा आदर करत आम्ही युती केली होती असं फडणवीस म्हणाले. आणि बघा, हे जे काही सगळी वक्तव्य फडणवीसांनी केलेली आहेत ते असं म्हणतायत की उद्धवजींना समजा मुख्यमंत्री प पद हवं असेल एकोणीसशे नव्याण्णवपासून, त्यात काही वावगं नाही. हे असं का म्हणता येते? कारण देवेंद्रजींना सुद्धा सातत्याने मुख्यमंत्री पदाचे स्वप्न पडत असणार. मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर सुद्धा ते पुन्हा येईन असं म्हणाले होते, पण ते काही तर त्यांना पद मिळालं नाही. पण ते असं म्हणतात की सार्वजनिक हितापेक्षाही उद्धवजींना पद महत्त्वाचे वाटत होते. हा निष्कर्ष त्यांनी कशावरनं काढला? मग नारायण राणे यांना सार्वजनिक हित जास्त महत्त्वाचं वाटतं असं त्यांना म्हणायचं होतं? मनोहर जोशींना सार्वजनिक हित महत्त्वाचं वाटत होतं, राणेंना सार्वजनिक हित महत्त्वाचं वाटत होतं, फक्त उद्धवजींना वाटत नव्हतं असं देवेंद्रजींना वाटतं. नंतर ते असं म्हणतायत की राणे यांना मुख्यमंत्री पदापासून रोखण्याची सोय त्यांनी बघितली आणि म्हणून अपक्षांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं. आता मी एक एक गोष्ट तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव साली देवेंद्र फडणवीस कोण होते भाजपमध्ये? काय होतं त्यांचं स्थान भाजपमध्ये? काही स्थान नव्हतं त्यांचं. नागपूर परते पुरत्या मर्यादित अवस्थेत ते होते. काहीही त्यांचं स्थान तेव्हा महत्त्वाचं नव्हतं. राज्य वि विधानसभेमध्ये असेल किंवा भाजपमध्ये असेल, त्यांच्या त्यांना काही स्थान नसल्यामुळे त्यांच्या मताला काही किंमत नव्हती. त्यांची माहितीसुद्धा मर्यादित असणार. त्यामुळे मला सांगा तुम्ही, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये उद्धवजींना मुख्यमंत्रीपद हवं होतं असं कोणी लिहिलं आत्तापर्यंत? नारायण राणे काही लिहोत, राणे यांचा उद्धव ठाकरे द्वेष हा कमालीचा आहे, पराकोटीचा द्वेष आहे. ज्या बाळासाहेबांबद्दल ते उसनं प्रेम दाखवतात नारायण राणे, त्या बाळासाहेबांनाच त्यांनी दगा दिला, गद्दारी केली त्यांच्याशी बाळासाहेब हयात असताना. त्यावेळी त्यांनी शिवसैनिकांच्याशी दोन हात केले होते. हे बाळासाहेबांना आवडलं असतं. बाळासाहेबांच्या प्रेमाचा पुरावा आहे राणेंच्या. बाळासाहेबांनी उद्गार काढले होते की राणेंना काहीही कळत नाही, त्यांचं ज्ञान तोकडं आहे, त्यांना इंग्रजी येत नाही आणि त्यांना लाथ मारून मी पक्षातनं बाहेर काढलं, अशा प्रकारचे उद्गार बाळासाहेबांनी काढले होते. त्यामुळे बाळासाहेबांनाच राणेंबद्दल कमालीचा संताप आलेला होता. तर राणेंनी बाळासाहेब बाळासाहेब करण्याचं कारण हा पहिला भाग. दुसरी गोष्ट की राणे सोडून ना मनोहर जोशींनी, ना प्रमोद महाजनांनी, ना गोपीनाथ मुंडेंनी, ना भाजपचे त्यावेळच्या ज्येष्ठ नेत्यांनी, कोणा कोणीही नेत्यांनी, मग नाथाभाऊ खडसे असतील किंवा अन्य नेते असतील त्या काळचे, कुठल्याही नेत्यांनी अशा प्रकारचे अशा प्रकारचा जावईशोध लावला नाही की उद्धवजींना तेव्हा मुख्यमंत्री व्हायचं. राज ठाकरे हे अगोदर राजकारणात आले, विद्यार्थी सेनेमध्ये ते सक्रिय होते. उद्धव ठाकरे एकोणनव्वद नव्वदच्या सुमारास शिवसेनेमध्ये लक्ष घालायला लागले, सामनामध्ये लक्ष घालायला लागले आणि न त्यानंतर दहा वर्षात त्यांना मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडायला लागली होती.
काय बोलताय देवेंद्र फडणवीस, तुम्हाला काय माहिती आहे? आणि मग त्यांना मुख्यमंत्रीपदाची तेव्हा स्वप्न पडायला लागली होती, ते अगोदर तुम्ही का नाही सांगितलं? माझं म्हणणं असं आहे की दोन हजार एकोणीसच्या अगोदर उद्धवजींचे हे जे दोष तुम्हाला एका पाठोपाठ एक दिसत आहेत, ते दोन हजार एकोणीसच्या अगोदर उद्धवजींचा एकही दोष, तथाकथित दोष तुम्हाला दिसला नव्हता? त्यावेळी उद्धवजींचं तुम्ही कौतुक करत होता. बाळासाहेबांच्या निधनानंतर सुद्धा उद्धवजींनी समर्थपणे शिवसेनेचा व्याप सांभाळला, शिवसेना वाढवली, शिवसेनेला यश मिळवून दिलं, असं कौतुक तुमच्यासह अनेक भाजपचे नेते करत होते. आणि मग अचानक तुम्हाला असं वाटायला लागली की उद्धवजींना काहीच म्हणजे पूर्ण निष्क्रिय आहेत, ते अकार्यक्षम आहेत, त्यांनी काहीही केलं नाही. तुमच्या या पूर्वग्रहांवर आणि पूर्वग्रहयुक्त मतांवरती लोकांनी विश्वास ठेवावा असं फडणवीस तुम्हाला खरंच मा-, वा-, वाटतंय? प्रश्नच आहे. आता मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, त्यावेळची गोष्ट सांगतो की काय अवस्था होती. बघा, एकोणीसशे पंच्याण्णव साली मनोहर जोशी मुख्यमंत्री होते. मनोहर जोशींच्या विरुद्ध तक्रारी करून करून आणि अत्यंत अस्वस्थ होऊन नारायण राणेंनी कसं तरी मुख्यमंत्रीपद मिळवलं, काय आठ दहा दहा अकरा महिन्यांसाठी. आणि मग त्यांनी विधानसभेची मुदतपूर्व निवडणूक घ्यावी म्हणून त्यांनी इच्छा व्यक्त केली आणि त्याप्रमाणे झालं. बाय that time काय झालं होतं की अटलजींचं जे सरकार होतं तेही पडलं होतं केंद्रातलं, म्हणजे पाठिंब्याअभावी पडलं आणि मुदतपूर्व निवडणुका झाल्या. आता त्यावेळी जो प्रचार झाला त्यामुळे विधानसभा महाराष्ट्र एकोणीसशे नव्याण्णव साली, त्यावेळी विधानसभेमध्ये त्या निवडणुकीमध्ये अर्थात राणे मुख्यमंत्री होते, राणे राणेंचं नेतृत्व होतं तेव्हा शिवसेनेचं, आणि उद्धवजी हे बाळासाहेबांचे चिरंजीव आणि शिवसेनेचे बाळासाहेबांच्या नंतरचे सगळ्यात मोठे नेते, पण मुख्यमंत्री होते राणे. मग निवडणुका जाहीर झाल्यानंतर विधानसभेच्या त्यांनी प्रचार सुरू केला आणि त्या प्रचारामध्ये राणे यांच्या बाजूने प्रचार करण्यासाठी त्यांना मदत केली ती राज ठाकरे यांनी. आणि राज ठाकरे आणि राणे हे तेव्हापासून अधिक जवळ आले. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा त्यावेळी झंझावती प्रचार शिवसेनेचा केला होता. आणि हे सगळं झाल्यानंतर त्याच निवडणुकीमध्ये सेना आणि भाजप हे जरी मित्र पक्ष असले तरी एकमेकांवरती कुरघोड्या सुरू होत्या तेव्हा.
आणि ते राजकारण सुरू असतं, म्हणजे आघाडी असली तरी एकमेकावरती कुरघोडी चालू असते. त्यावेळी दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी मग निवडणुका झाल्यानंतर शिवसेनेला किती मिळाल्या? एकोणसत्तर. भाजपला किती मिळाल्या? छप्पन्न. म्हणजे किती झाले? एकशे पंचवीस. काँग्रेसला मिळाल्या पंच्याहत्तर आणि राष्ट्रवादीला मिळालेल्या मिळाल्या अठ्ठावन्न, त्यांचे झाले एकशे तेहतीस. म्हणजे सेना भाजप युतीपेक्षा आठ जागा राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीला, म्हणजे ते एक ते एकत्र येणार होते, एकत्र येण्याची चिन्ह होती, एकत्र आले नव्हते, दोघांना मिळून होत्या. आता अशा वेळी काय झालं होतं की शरद पवार हे काँग्रेसच्या बाहेर पडून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केली होती आणि त्यामुळे अशी शक्यता वाटत होती की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस परत आता एकत्र येणार नाही. पण राष्ट्रवादीला आपल्या स्वबळावरती महाराष्ट्रात सत्ता मिळवू आपण असा काही आत्मविश्वास असणे शक्यता होती, कारण शरद पवारांना आपली ताकद ताकदीची मर्यादा किती आहे हे माहिती होतं. त्यांच्या ते काही हवेत असे वावरणारे नेते नव्हेत. तर काय झालं मग त्यावेळी राणेंनी असा आरोप केला की राणेंनी ठरवलेले पंधरा एक उमेदवार उद्धवजींनी बदलले. ते बदलल्यानंतर त्यापैकी म्हणजे उद्धवजींनी राणेंनी ठरवलेले ची यादी बदलली, कापले काही लोकांना, आणि जे वगळलेले ते अपक्ष आणि अन्य पक्षांकडून लढले आणि त्या पंधरापैकी जी या नावांवरती उद्धवजींनी काट मारली त्यापैकी पंधरापैकी अकरा निवडून आले, आयदर स्वतंत्रपणे अपक्ष म्हणून किंवा अन्य कोणाच्या तरी मदतीकडनं. आता जर उमेदवार बदलले नसते तर शिवसेनेला ऐंशी जागा मिळाल्या असत्या असं असा सिद्धांत राणेंनी मांडला. हां, असा सिद्धांत त्यांनी मांडला. आता असं झालं नसतं तर असं झालं असतं असं शंभर टक्के आपल्याला काही सांगता येत नाही. आता काही अपक्ष त्यावेळी राष्ट्रवादीत सामील झाले आणि मग शिवसेनेने म्हणजे बाळासाहेब ठा ठाकरेंनी ठरवलं होतं की राणे मुख्यमंत्री होतेच त्याच्या अगोदर, म्हणजे काही काळ एक आठ दहा महिने राणेंनाच मुख्यमंत्री आपण करू असं बाळासाहेबांनी ठरवलं. आणि भाजपशी ते त्यांनी चर्चा केली नव्हती बाळासाहेबांनी, पण त्यांनी ठरवलं की आता हेच मुख्यमंत्री होतील, कारण शिवसेना हा काही झालं तरी त्यावेळी मोठा भाऊ होता. बाळासाहेबांचं नाव महाराष्ट्रात सर्वोच्च नेता, युतीमधला सर्वोच्च नेता म्हणजे बाळासाहेब ठाकरे. आता बाळासाहेबांनी न विचारता आपल्याला राणेंचं नाव पक्कं केलं मुख्यमंत्री म्हणून, हे भाजपला आवडलं नाही. याचं कारण असं की गोपीनाथ मुंडे हे मनोहर जोशींच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री होते आणि राणेंच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री होते. स्वाभाविकपणे गोपीनाथ मुंडेंनाही वाटलं की आपण मुख्यमंत्री का होऊ नये, आपण उपमुख्यमंत्री किती दिवस राहायचा? आता भाजपच्या स्टाईलमध्ये युक्तिवाद करायचा झाला तर भाजप आज जसं म्हणतं की उद्धवजींपेक्षा आमच्या जागा जास्त होत्या आणि मग ते मुख्यमंत्री म्हणून स्वतःचं नाव का म्हणजे शिवसेनेचा मुख्यमंत्री व्हावा अशी अपेक्षा कशी बाळगू शकतात, असा दोन हजार एकोणीसचा भाजपचा युक्तिवाद होता. मग असं जर होतं तर शिवसेनेच्या जागा जास्त असताना गोपीनाथ मुंडेंना मुख्यमंत्रीपद का हवं होतं? पण त्यांच्या मनात त्या आकांक्षा होत्या. म्हणजे भाजपलाच्या नेत्याला जर वाटत असेल की आपल्या जागा कमी असून आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळालं मिळायला हवं होतं म्हणजे मुंडेंना, तर ते चुकीचं नाही. पण शिवसेना म्हणजे एकसंध शिवसेनेला जर असं वाटत असेल की अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद मिळायला पाहिजे तर ते मात्र चुकीचं, असा भाजपचा दुटप्पीपणा हे लक्षात घ्या. आता पुढे तुम्हाला सांगतो, पुढे म्हणजे मनोहर जोशींनी सुद्धा म्हटलं की राणेंना सी एम करा व्हायचं होतं आणि करायचं ठरलेलं होतं. मनोहर जोशींनी सुद्धा ते लिहून ठेवलेलं आहे. आता युतीला अपक्षांचा पाठिंबा किती होता तर मी तुम्हाला सांगितलं की एकशे पंचवीस जागा युतीच्या होत्या आणि अकरा अपक्ष त्यांच्या बाजूने उभं राहायला तयार होते, म्हणजे एकशे छत्तीस लाख एकशे पंचेचाळीस म्हणजे बहुमतासाठी एकशे पंचेचाळीस आमदारांची गरज होती, म्हणजे कमी होते. उलट आता छोटे पक्ष जर आले तर आपण काहीतरी कोण एकशे पंचेचाळीस हा आकडा गाठू शकू असं एक शिवसेनेला म्हणजे नारायण राणे वगैरेंना वाटत होतं. आणि मुंडेंनी बाय that time काय झालं की काहीच होईना म्हणून मुंड म्हणजे मुंडेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं. मुंडेंनी एन सी पीशी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसशी म्हणजे चर्चा सुरू केली होती त्यावेळी, असं त्यावेळी बोललं जात होतं, चर्चा होती, बातम्या होत्या तशा. आणि मग काय झालं की याच्यामध्ये वेळ जात होता. त्यानंतर प्रमोद महाजन हे तेव्हा भाजपचे प्रमुख नेते होते. त्यांनी राणेंना सांगितलं की आम्हाला मुख्यमंत्रीपद हवं आहे, नाही ते ना तुम्हाला मान्य असेल तर ठराविक काळासाठी आपण वाटून घेऊ, असं तेव्हा भाजपनी म्हणजे प्रमोद महाजनांनी सांगितलं की ठीक आहे, आम्हालाच हवे मुख्यमंत्रीपद, पण ते तुम्हाला मान्य असेल तर आपण वाटून घेऊ असं. बाळासाहेब हे ऐकून खवळले, कारण शिवसेना हा मोठा पक्ष होता तेव्हा. आणि बाळासाहेब म्हणाले, त्यांनी म्हणजे पत्रकार परिषद घेऊनच सांगितलं की भा भाजपलाच मुख्यमंत्रीपद घेऊ द्या ना, महाजन म्हणतात ना घ्या घ्या तुम्ही मुख्यमंत्रीपद, आम्हाला नकोच आहे ते, आम्ही देऊ बाहेरून पाठिंबा. बाळासाहेबांनी अशा पद्धतीने खेळी खेळल्यानंतर मग एकदम भाजप बचावात्मक पवित्र्यात आला आणि मग अकरा ऑक्टोबरला त्यांनी जाहीर केलं की शिवसेनेचा मुख्यमंत्री करण्यास आमची तयारी आहे. बाळासाहेबांनी आक्रमक पवित्रा धारण केल्यावरती शिवसेना पिछा म्हणजे भाजप पिछाडीवरती गेली बघा. बाळासाहेबांचा हा जो आक्रमक पवित्रा आहे, हाच आक्रमक पवित्रा हा उद्धवजींनी घेतलेला आहे. बाळासाहेबांचे विचार विचार म्हणजे काय, केवळ हिंदुत्व नाही, बाळासाहेबांचा विचार म्हणजे स्वाभिमानी मराठी माणसाचा विचार, आक्रमकता. आणि ही आक्रमकता उद्धवजींनी दाखवली ना, अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद पाहिजेच आम्हाला म्हणून, आणि ते तुम्ही शब्द दिलाय म्हणून त्याच्यावरती ते अडून बसले आणि देवेंद्रजींचा फोनही त्यांनी घेतला नाही. इतकी इतकी आक्रमकता त्यांनी दाखवली. पण तेव्हा तुम्ही जर बाळासाहेबांच्या आक्रमकतेला तुम्ही त्याच्यापुढे झुकलात, ते मान्य केलं, तर मग उद्धवजी म्हणत होते अडीच अडीच वर्ष, ते तुम्हाला मान्य का नव्हतं हे सांगणं आवश्यक आहे. आता बाय that time काय झालं की याच्यात खूप वेळ गेला. म्हणजे शिवसेना भाजप यांचा मुख्यमंत्री कोण, किती लोकांचा आपल्याला अपक्ष छोटे पक्षांचा पाठिंबा मिळेल, या सगळ्या वाटाघाटी चर्चेमध्ये वेळ गेला. तोपर्यंत शरद पवारांनी आघाडी घेतली आणि काँग्रेसबरोबर सरकार स्थापन करण्याची तयारी दर्शवली. अर्थातच एन सी पीला आणि काँग्रेसला मिळून या जास्त जागा होत्या. तुम्हाला मी मगाशी सांगितलं की काँग्रेस पंच्याहत्तर, राष्ट्रवादी काँग्रेस पंच्याहत्तर, राष्ट्रवादी अठ्ठावन्न, याच एकशे तेहतीस होता. आणि शिवाय अपक्ष आणि छोटे पक्ष त्यांच्याबरोबर होतेच, आणि त्यामुळे अर्थातच काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार स्थापन झालं. विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले आणि काँग्रेस राष्ट्रवादीचं लोकशाही आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये पंधरा वर्ष राज्य करू शकलं. शिवसेनेला आणि भाजपला त्यावेळी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये चमत्कार करता आला नाही. नारायण राणे यांच्याकडे पैशाची ताकद होती, एक प्रकारची दहशतीची ताकद होती त्यांच्याकडे, पण तरीसुद्धा त्यांना पुन्हा मुख्यमंत्री होता आला नाही. आणि तो राग त्यांच्या मनात आहे. आणि त्यांनी आता त्यांनी आरोप केला की उद्धवजींनी अपक्षांना अपक्षांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत आणि मला मुख्यमंत्री होऊ दिलं नाही. आता मित्रांनो, मला सांगा तुम्ही, उद्धवजी राजकारणात येऊन नऊ एक वर्ष झाली असतील तेव्हा बाळासाहेब तेव्हा पूर्णपणे सक्रिय होते, शिवसेना प्रमुख होते ते तेव्हा, बाळा मनोहर जोशी होते तेव्हा, इतर अनेक नेते, ज्येष्ठ नेते त्यावेळी अनेक नेते होते, दत्ताजी नलावडे, लीलाधर ढाके, किती ते नावं सांगू, प्रमोद नवलकर असतील, अनेक नेते बाळासाहेबांच्या म्हणजे शिवसेनेच्या स्थापनापासून असले अनेक नेते हयात होते. उद्धव ठाकरे नुकतेच राजकारणात येऊन दहा वर्षसुद्धा झाली नव्हती. अशा वेळी उद्धव ठाकरेंनी सांगितलं की मला मुख्यमंत्रीपद हवं आहे आणि ते मिळणार नसेल आणि राणेंना मिळणार असेल तर अपक्षांच्या मागण्या मान्य करायच्या नाहीत, काहीतरी अशा अशी चक्र फिरवायची की राणे मुख्यमंत्री होऊ नयेत, हे शक्य वाटतंय तुम्हाला? बाळासाहेब मुख्य पक्ष बाळासाहेब शिवसेना प्रमुख असताना उद्धव ठाकरे बाळासाहेबांच्या विरोधात अशा कारवाया करतील? कशासाठी करतील? शेवटी शिवसेनेची सत्ता येणार होती ना. समजा नारायण राणे शिवसेनेचे होते ना, जरी नारायण राणेंनी उद्धव ठाकरे यांचे संबंध तेव्हा चांगले नसले तरीसुद्धा शिवसेनेचे नेते होते नारायण राणे, त्यांनी काही बंड वगैरे केलेलं नव्हतं. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पद शिवसेनेला मिळालं तरी राणे मुख्यमंत्री होऊ नये म्हणून काड्या केल्या, अशा प्रकारचा आरोप राणेंनी करणं समजू शकतं. पण ही ऐकीव जी माहिती सगळी आहे त्या आधारे केवळ उद्धव ठाकरेंना बदनाम करण्यासाठी म्हणून अशा प्रकारचा खोटा प्रचार करणं आणि नवे शोध लावणं हे देवेंद्र फडणवीस यांनी थांबवलं पाहिजे. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये तीव्र मतभेद आहेत. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली आहे, फडणवीसांनी त्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. हे सगळं समजू शकतो, हे असे आरोप प्रत्यारोप होतातच, पण काहीतरी खोट्या गोष्टी सांगणं हे मात्र योग्य आहे असं मला वाटत नाही. आणि जर तुम्हाला ही गोष्ट सांगायची होती ते अगोदर सांगायची होती तुम्ही अगोदर का नाही सांगितली तुम्ही की उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं? म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं असं कोणीही सांगितलं नाही. नारायण राणे तर काही सांगतात. म्हणजे उद्धव ठाकरे शाळेत जायला लागले तेव्हाच ते म्हणाले होते की बाळासाहेब की मला आता उद्याच मुख्यमंत्री व्हायचं. उद्धव ठाकरे तेव्हापासूनच म्हणाले होते की सगळी सत्ता मा राज्याची मला पाहिजे. उद्धव ठाकरे तेव्हापासूनच घरात बसायचे आणि घराबाहेर कधी पडलेलेच नाही, त्यांना घराबाहेरचा विश्वास माहिती नाही. उद्धव ठाकरे सकाळी उठायचे ते पुन्हा लगेच झोपायचे. उद्धव ठाकरे कोणालाही भेटायचे नाहीत. या ज्या खोट्या नाट्या गोष्टी सांगून हा जो अपप्रचार करताय ना त्याला माझा विरोध आहे. उद्धव ठाकरे यांच्यावरती तुम्हाला आक्रमक टीका करा, कारण भाजप तुमचा भाजप विरोधात आहे उद्धव ठाकरेच्या, पण खोट्या नाट्या गोष्टी सांगू नका. आता श देवेंद्र फ फडणवीस इतक्या काही गोष्टी सांगतायत, तुम्हाला सांगतो की आता एक हिंदुस्तान टाइम्समध्ये त्यांची मुलाखत आली, त्यामध्ये ते म्हणतात की मोदीजींना प्रचंड रिस्पॉन्स मिळतोय आता. त्यांना प्रश्न विचारला की म्हणजे मोदीजींना आता कमी रिस्पॉन्स मिळतोय का, तर तुफान रिस्पॉन्स मिळतोय ते म्हणाले. पुढे ते म्हणाले की मोदींचा एक निष्ठावंत मतदार आहे आणि मोदी आशा दे आशा देतात लोकांना. काही उमेदवारांबद्दल अँटी इन्कम्बन्सी असेल पण मोदीजींबद्दल बिलकुल नाही. देशातले अनेक वार्ताहर, अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि भाजपमधले सुद्धा अनेक लोक सांगतात खाजगीत की आता अचानकपणे भाजपला आणि मोदीजींना विरोध दिसायला लागला आहे. मोदीजींच्या भाषणांना पूर्वी इतका प्रतिसाद मिळत नाही आणि म्हणून मोदीजी हताश झालेत आणि मग वेगवेगळे फंडे त्यांनी वापरायला सुरुवात केली आहे. मग तो जातीचे असतील, धर्माचे असतील, विरोधकांवरती खोटे नाटे आरोप करायचे किंवा विरोधकांना मुस हे सगळंच आरक्षण बंद करायचं आहे असं विरोधकांबद्दल म्हणायचं, काहीही सांगायचं विरोधकांबद्दल, म्हणजे काँग्रेसबद्दल विशेषतः. हे सगळं सुरू आहे. हे निराशाग्रस्त भाजपचं एक भाजप निराशाग्रस्त आहे किंवा मोदीजी निराशा निराशेत आहेत, हतबल झालेले आहेत म्हणून ते करतायत असं बहुसंख्यांचं मत आहे. पण देवेंद्रजी म्हणतायत की त्यांना आता माहितीच आहे की आप म्हणजे आपलं यश मिळणार आहे आपल्याला. त्यांचा एक निष्ठावंत मतदार झालेला आहे आणि तो हललेला नाही आहे आणि त्यामुळे फार काही गडबड करायचे कारण नाही, कारण ते मतदान करणारच आहेत असा सिद्धांत देवेंद्रजींनी मांडला आहे. पुढे ते असं म्हणतात की हा जो संघर्ष आहे तो शिवसेनेशी आम्ही नाही सुरू केला, तो उद्धवजींनी सुरू केला आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना फुटले पक्ष, ते कोणामुळे फुटले? ते उद्धवजींमुळे आणि पवारांमुळे. त्यावर त्यांना प्रश्न विचारला, तुम्ही तर म्हणाले होते की मी एका फटक्यात दोन तुकडे केले त्या दोन्ही पक्षांचे. फडणवीस गडबडले, अरे मी असं म्हणालो होतो ते उपरोधाने म्हणालो होतो, त्याला काय तुम्ही वाच्यार्थाने घ्यायचं नाही ते, असं ते म्हणाले फडणवीस. बघा कसे एकदम साईड बदलतात. आणि ते म्हणाले की मोदीजींनी सुद्धा उद्धवजींना आणि पवारांना, शरद पवारांना आपल्याबरोबर येण्याचं आमंत्रण दिलं आहे. तो उपरोध होता, तो ते काही खरं नव्हतं. आता खरं नव्हतं का खोटं होतं मला माहीत नाही, पण उद्धवजींनी आणि शरद पवारांनी सणसणीत उत्तर दिलं त्यांना की तुमच्याबरोबर येण्याची श शक्यताच नाही, सुतराम शक्यता नाही. त्यांना माहिती आहे की उद्धवजी आणि पवारांची विश्वासार्हता धुळीला मिळवण्याचे प्रयत्न, संशय निर्माण करायचा लोकांच्या मनात. अरे मोदीजी बोलवतात मग हे तिकडे जाणार की काय, मग यांच्या यांची काही खात्री देता येत नाही, असं मतदारांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण व्हावा म्हणून हे सगळं चाललेलं आहे. आता ते पुढे असं म्हणाले की नितीश कुमार हे सुद्धा आमच्याबरोबर कधी होते कधी नव्हते, पुन्हा आले आमच्याबरोबर आता. पण नितीश कुमार यांच्याशी आम्ही आमचं झा जमलं. मग त्यांना असा प्रश्न विचारला, नितीश कुमारांना तुम्ही परत तुम्ही जमून घेतलं तर मग उद्धवजींशी का नाही जमून जमून तुमचं रिअलाइनमेंट होणार? फडणवीस म्हणतात की उद्धवजींनी आमच्यावरती किंवा मोदीजींवर व्यक्तिगत टीका केली. आता व्यक्तिगत टीका म्हणजे काय? उद्धवजींवरती व्यक्तिगत टीका मो भाजपतल्या अनेक नेत्यांनी केली, वाह्यात टीका केली, खालच्या पातळीची टीका केली आणि त्यावेळी देवेंद्रजींनी, मोदीजींनी, शहांनी, नड्डांनी कोणालाही थांबवलं नाही. सुशांत सिंग राजपूत दिशा यांच्या ती ही त्यांच्या दिशाचा मृत्यू झाला, दिशा सॅलियन, या बद यावेळी मी गेले तीन वर्ष वाटेल तो वाटेल ते आरोप केले जात होते ठाकरे घराण्याबद्दल, त्यांना मोदीजींनी थांबवलं नाही. मग ही व्यक्तिगत टीका नव्हती? नारायण राणे आणि त्यांचे चिरंजीव ठाकरेंबद्दल काय बोलतात, आदित्य ठाकरेंबद्दल काय बोलतात, ती व्यक्तिगत टीका नव्हती? आणि व्यक्तिगत टीका वाटेल ती निंदा अशी चिखलफेक झाल्यावरती उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी, मग भास्कर जाधव असतील, विनायक राऊत असतील, संजय राऊत असे असतील, त्यांनी गप्प बसावं आणि भजन करावं भाजपचं असं म्हणणं आहे किंवा शिंदेचं? आज भारतीय जनता पक्ष मनसेला, शिंदेंना एक स्क्रिप्ट लिहून देत आहे आणि ही स्क्रिप्ट त्यांना लिहून देतात त्याप्रमाणे ते बोलत आहेत. पण स्वतः देवेंद्र फडणवीस आणि मोदीसुद्धा स्वतःची एक वेगळी स्क्रिप्ट लिहित आहेत, वेगळे शोध लावत आहेत, वेगळे आरोप करतायत. म्हणजे जोपर्यंत उद्धव ठाकरे त्यांच्याबरोबर होते तोपर्यंत सद्गुणी होते आणि जेव्हा त्यांनी रास्त कारणांसाठी फारकत घेतली भाजपशी, त्याबरोबर ते वाईट ठरले. म्हणजे जो माणूस स्वाभिमानी असेल तो माणूस त्यांना नको आहे. नितीश कुमार यांनी लेचीपेची भूमिका घेतली आणि वाटेल तशा तडजोडी करून भाजपपुढे लोटांगण घातलं. उद्धव ठाकरे तसं लोटांगण घालणार नाही, शरद पवार तसं लोटांगण कधीही घालणार नाहीत आणि म्हणून त्यांना बदनाम केले जाते, हे मित्रहो लक्षात घ्या. त्यामुळे फडणवीसांचा हा जावईशोध, त्यामागचा हेतू लक्षात घ्या. टीका करायला फडणवीसांनी, शिंद्यांनी शिवसेनेवरती काहीच कारण नाही. राजकारणात टीका होतेच, टीका टिप्पणी होतेच, पण खोट्या नाट्या गोष्टी सांगू नयेत. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये उद्धवजींना मुख्यमंत्रीपद होण्यामध्ये काहीही रस नव्हता. राणेंनी कुठल्या तरी पत्रकाराला सांगितलं होतं की रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीत काहीतरी शिवसेनेचा मेळावा आहे, तिथे जाऊन माहिती काढा की त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं की आहे की नाही. आणि मग त्यांनी सांगितलं की हो त्यांना व्हायचं आहे. आता तो पत्रकार कोण होता, त्यांनी खरं का खोटं सांगितलं, एका पत्रकाराच्या माहितीच्या आधारावरती तुम्ही असा असा अन्वयार्थ काढता.
जे नारायण राणे हे आपल्या स्वार्थासाठी उद्धवजींवरती वाटेल ते आरोप करतात किंवा त्यांच्या मनात जे वैमनस्य त्यापोटी वाटेल ते आरोप करतात, त्या राणेंच्या शब्दावरती विश्वास ठेवून तुम्ही उद्धवजींना मुख्यमंत्री तेव्हाच व्हायचं होतं असं म्हणता, हे अतिशय चुकीचं आहे. फडणवीस यांच्याकडून हे अपेक्षित नाही. आणि म्हणून या गोष्टी मी सांगितल्या ज्या तर्काच्या आधारे सांगितल्या तुम्हाला. आणि खोट्या नाट्या गोष्टी जेव्हा कुठलाही पक्ष करेल तेव्हा सत्य काय आहे ते शोधून तुमच्यापुढे ठेवण्याचा माझा प्रयत्न असेल. मी कुठलीही एका पक्षाची बाजू घेत नाही हे लक्षात ठेवा. पण आज लोकशाही आणि संविधान याची लढाई सुरू असल्यामुळे आज काही एक भूमिका घ्यावी लागते. पण घटनांचं विश्लेषण करताना त्या मी खऱ्या पद्धतीने सांगतो हे लक्षात ठेवा. आणि महाशक्तीचा जो चलाख खेळ आहे तो मी वारंवार एक्सपोज करतो, उघडं पडतो आणि तुमच्या पुढे ठेवतो हे लक्षात घ्या. या महाशक्तीच्या म्हणजे भाजपच्या लबाड्यांना बळी पडू नका मतदान करताना सुद्धा हे लक्षात ठेवा. कोणालाही कोणाच्याही लबाड्या अन्य पक्षांच्या असल्या तरीसुद्धा त्या मी बाहेर काढीन. पण आज लोकशाहीची लढाई आहे, महत्त्वाची लढाई आहे, हे मात्र विसरून चालणार नाही. आणि म्हणून मतदान कशा पद्धतीने आणि कशासाठी करायचं, संविधान वाचवण्यासाठी कशा पद्धतीने करायचं आहे हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही, एवढंच सांगतो. आणि Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि सबस्क्राईब करा चॅनल, जरूर व्हायरल करा हे व्हिडिओ आवडल्यास, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.